सर्वांना कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुमचे आणि तुमचे दाजी आणि मी आज जरा थोडंसं बाहेर चाललेलो आहे. फिरायला वगैरे चाललेलं नाही, थोडंसं काम आहे त्याच्यामुळं बाहेर चाललेलो आहे. तर चला आता आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा फिरायला, म्हणजे थोडक्यात फिरायलाच म्हणायचं आहे ना.
हम्म. फिरायला चालले तुम्ही.
आणि चिवताई ओम गेलेले आहे शाळेत, त्यांचा आवरलं, टिफिन वगैरे दिला, सगळं बाकीचं झालेलं आहे. आणि माघारी येऊन बाजारला सुद्धा जायचं आहे आम्हाला. तर चला मग आमच्याबरोबर. बघा किती छान असं हिरवं वातावरण दिसतंय आहे ना, पाठीमागचं बघा बरं, हिरवं हिरवं गार आहे. चला तर मी म्हटलं होतं तुम्हाला की आमचं जरासं थोडंसं काम आहे त्याच्यामुळं बाहेर आलेलो आहे. तर आम्ही आलेलो आहे आता बारामतीला, कारण आमच्या गाडी नील झालेली आहे. जो आपला बाजारला छोटा हत्ती नेतो ती नील झालेला आहे. त्याचं काहीतरी काहीतरी कागदपत्र वगैरे काय करायला आलतो आपण,
गाडी गेली काढायला.
NOC काढायला आलो होतो, म्हणजे की ते आपल्या नावावर होती त्याच्यासाठी आलो होतो. तर बघा इथं आलेलो होतो बारामतीमध्ये. तर आता निघालोय, कोणाका तरी जायचंय आमच्या पाहुण्यांका, बघूया आता जाणं होतंय की नाही होतंय. टाइम थोडाच राहिलेला आहे, कारण आता 1 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. तर बघूया जायचंय का मग.
जाऊ.
तर आम्ही काय केलं नाही आणि निसर्ग वातावरण आहे बघा, हिरवळ हिरवळ सगळीकडे. तर आम्ही बारामतीवरून आलो. आम्ही तुम्हाला म्हणलो होतो कुणाकडे तरी भेटायला जाणार आहे, ते म्हणजे रविदादा शिंदे, पण जमलंच नाही कारण खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळं गेलो नाही आम्ही. आत्ता झालेला आहे बाजारचा टायमिंग, 3:30 वाजून गेलेले आहेत. आणि दादांची तर गेलो असतं तर बराच वेळ झाला असता, त्यामुळं गेलो नाही. नेक्स्ट टाईम आम्ही कधी बारामतीला गेलो तर नक्कीच रविदादाकडे जाणार आहे. आणि चला आता बाजारला जायचा टायमिंग झालेला आहे. तर आबांचं काही चाललंय ते दाखवते तुम्हाला, आबाचं आजीचं. तर इकडं पाहू शकता आबा आजीची चाललेली आहे पॅकिंग. आबा काय पॅकिंग करताय? तर बघा इथं आबानी छोले, हरभरा आणि चवळी, मिरची, मटकी, उलगा सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे. आजी तिकडे पॅकिंग करते. आणि आता आम्ही निघालेलो आहे बाजारला. आवरलंय माझं सुद्धा. काय होतं वेळेत नाही गेलं की गिऱ्हाईक नाही होत. आणि तुमचे दाजी लगेच निघालेले आहेत आता. तर चला डायरेक्ट गेलो बाजारात. तर आता सध्या आलेलो आहे आम्ही निम्म्या रस्त्यामध्ये, ज्या बाजारला जायचंय तिथं निम्म्या रोडमध्ये आलोय. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडची भीमा नदी. तुमच्या इकडे आहे का नाही मला नाही सांगता यायचं, पण आमच्या इथं जाताना ज्या बाजारला जाते मी त्या बाजारला जाताना भीमा नदी लागते. मी तुम्हाला ती दाखवण्याचा प्रयत्न करते. आता खूप छान व्ह्यू दिसतोय. आता पावसाळ्याचं वातावरण आहे त्याच्यामुळं खूप छान आणि प्रसन्न दिसतंय. तर बघा असं शेती वगैरे आहे ना त्याच्या कडेनी, आणि आता नदीचं पाणी आहे छान मध्ये भारी दिसतंय, लाटा येतात ते. तुम्हाला दाखवा म्हटलं आहे का नाही हो?
हा.
तर चला आता हा कंटेंट इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.